नमस्कार. सामाजिक लोकशाहीचे आधारस्तंभ राजर्षी शाहू छत्रपती महाराज सातव्या एडवर्ड राजाच्या राज्यारोहण संबंधी लंडनमध्ये उपस्थित होते. यावेळेला राजर्षी शाहू छत्रपती महाराज यांनी दिनांक सव्वीस जुलै एकोणीसशे दोन रोजी लंडनमधून एक आदेश जारी केला. तो आदेश होता आरक्षणाचा. करवीर संस्थानामध्ये राजर्षी शाहू छत्रपती महाराजांनी मराठा समाजासह मागास जातींना पन्नास टक्के जागा राखीव ठेवून आरक्षणाचा क्रांतिकारी जाहीरनामा या आदेशानुसार केला. मराठा समाजासह मागास जातींना पन्नास टक्के जागा राखीव या आदेशानुसार ठेवण्यात आल्या. यामुळेच राजर्षी शाहू छत्रपती महाराजांना आरक्षणाचे जनक म्हटले जाते. महाराजांनी भारतीय इतिहासामध्ये सामान्य रयतेला शासन प्रशासनामध्ये सहभागी होण्याची होण्याची ही अप्रतिम भेट दिली होती. म्हणूनच भारतीय इतिहासकारांनी राजर्षी शाहू छत्रपती महाराजांना नव्या युगाच्या आगमनाची घोषणा करणारे अग्रदूत असे म्हटले आहे. आणि याच आरक्षणाची म्हणजेच प्रतिनिधित्वाची भारतीय संविधानामध्ये भारतीय संविधानाचे निर्माते विश्वरत्न महामानव बाबासाहेब डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांनी आरक्षण घटनाबद्ध करून भारतीय संविधानामध्ये मागास जातींना आरक्षण बहाल केले. मित्र हो, सामाजिक लोकशाहीचे आधारस्तंभ राजर्षी शाहू छत्रपती महाराजांनी आरक्षणाचा हा क्रांतिकारी जाहीरनामा सव्वीस जुलै एकोणीसशे दोन रोजी बहाल केला. या घटनेला आज एकशे तेवीस वर्षे पूर्ण होत आहे. म्हणूनच मी सामाजिक लोकशाहीचे आधारस्तंभ राजर्षी शाहू छत्रपती महाराजांना विनम्र अभिवादन करतो, त्रिवार मानाचा मुजरा करतो, कोटी कोटी नमन करतो. धन्यवाद.